कसं नाही ऐकणार? बाई म्हणे मी तुला लग्न लावून देतो. बापानं लग्नही करून टाकलं आपल्या पोरीच, लग्नही केलं. बापाने विचार पटला पोरीचा, खरी गोष्ट आहे, चांगला पोरगा आहे, इंजिनियर आहे, आणि हा गरीब पोरगा आमच्या घरी राहू शकतो घर जवाई बनून. आज नाही उद्या कंपनी द्यायचीच आहे, पोरीची आहे जवायाची. बापानं विचार केला, लग्न बी लागलं त्याचं. आणि लग्न लागल्याच्या बाद ते पोरगी काय म्हणते आता त्या पोराला.
चला, आपला लग्न लागला, छानपैकी कार्यक्रम पार पडला, पण माझ्या पत्नीची इच्छा काय आहे, काय तिच्या मनात शंका कुशंका आहेत. चला तिला आवाज मारतो, नवीन नवीन काम आहे आपल्याला, आणि तिला आवाज मारला पाहिजे. आवाज मारून तिच्या मनातल्या व्यथा ओळखून घेतो. काय म्हणते आवाज मारतो. प्रिया, अगं हे प्रिया, प्रिया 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 ग प्रिया, प्रिया नारी ग, माझे लाडाचे नारी, प्रिया ग प्रिया, अगं हे प्रिया, प्रिया.
आले. प्रिया प्रिया करत राहता सारखे. काय हो,
कसं वाटतंय आता लग्न झाल्यानंतर?
कसं वाटतं म्हणजे काय?
हो, काय मनात आहे का तुमच्यावाल्या?
माझ्या मनात?
हो.
हे बघा, तुम्हाला कसं वाटतंय आमच्या घरामध्ये एवढं सांगा मला.
आता मला तर असं वाटतं तुमचं घर नसून माझंच घर आहे आता, नाही का?
है ना?
असंच वाटतंय.
सांगा ना मग काहीतरी मनातल्या गोष्टी.
सांगू मी?
हो.
ऐक, मी सांगतो. आता आपलं लग्न झाला, आपण दोघे कोण झालो? पती पत्नी झालो, झालो की नाही? मग मी काय म्हणतो, हा काटा हूं तलवार से उसे तू सुरा मत समझना, काटा हूं तलवार से प्रिया उसे तू सुरा मत समझना, मरता हूं तेरे प्यार के ऊपर मुझे दूसरा मत समझना. रे चांदनी चांद से होती है वो सितारों से नहीं, प्यार एक से होता है गोरी हजारों से नहीं. अरे नहाना हो तो नदी में नहाओ, वो किनारों में क्या रखा है, प्यार करना है तो बाहों में आके करो, इशारों में क्या रखा है. सुनाओ, सुनेगी? अरे पाँव की पायल बात करेगी, ओ मैडम, अरे पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा, पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. प्रियाजी, काय आहे तुमच्या मनात?
हम्म, सांगू तुम्हाला?
बोला, सांगा ना.
हे बघा, अहो मी खूप मनामध्ये विचार केली होती, माझं लग्न होणार आणि मी माझ्या नवऱ्यासोबत मस्त कुठेतरी दूर गोव्याला फिरायला जाणार.
कसा मग? हनीमून.
तेच तेच.
बोल बोल, काय मनात सांगून दे, सांग सांग.
पण त्याच्यामध्ये अजून काही माझ्या इच्छा तुम्ही पूर्ण कराल का?
तुम्ही जसं म्हणाल तसं बोला.
लय दिवसाची आवड राया, ओ राया,
बोला ना.
लय दिवसाची आवड राया, विचारात पडली प्रिया, मुंबई गोवा पाहू,
खरंच का?
मुंबई गोवा पाहू, अहो राया, अहो राया, चला आपण हनीमूनला जाऊ, अहो राया, चला आपण हनीमूनला जाऊ.
हो राया,
हो राया,
चला आपण हनीमूनला जाऊ.
हो, लय दिवसाची आवड राया, लय दिवसाची आवड राया, विचारात पडली प्रिया. लय दिवसाची आवड राया, विचारात पडली प्रिया. मुंबई गोवा पाहू, मुंबई गोवा पाहू. अहो राया, चला आपण हनीमूनला जाऊ. अहो राया, चला आपण फिरायला जाऊ.
मुंबई गोवा पाहू, मुंबई गोवा पाहू. अहो राया, चला आपण हनीमूनला जाऊ.
अहो राया,
चला आपण हनीमूनला जाऊ.
पण सगळं तुम्हाला मॅनेजमेंट करायचंय.
बिलकुल, मॅनेजमेंट मीच करणार ना.
पक्का कराल ना?
बिलकुल, I am agree.
विमानाची तिकीट द्या मला फिरायला न्याना.
विमानाची तिकीट मला फिरायला न्याना.
मौज मस्ती करू दोघी, गीत प्रेमाचे गाऊ दोघे.
मौज करू दोघे, मौज करू दोघे.
जाऊ समुद्र चौपाटी, लोक येत पाहण्यासाठी. जाऊ समुद्र चौपाटी, लोक येत पाहण्यासाठी. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहू, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहू. अहो राया, चला हनीमूनला जाऊ. अहो राया, चला आपण फिरायला.
मुंबई गोवा पाहू, मुंबई गोवा पाहू. अहो राया, चला आपण हनीमूनला जाऊ. अहो राया, चला आपण हनीमूनला जाऊ.
पहा, गरीबाचं नशीब उघडलं बापा. गरीबाला करोडपतीची पोरगी मिळाली. सांगा, याला म्हणतात नशीब. नशिबात असलं सगळं काही मिळते मा बाप हो, नशिबात नसलं तर काही मिळत नाही. पण तिकडे काय होते बघा, आता तुम्हाला पाहायचा, आता तुम्हाला पाहायचा आहे. वहिनीनं शिवा दिल्या आपल्या देराला आणि शिवा देऊ देऊ घराच्या बाहेर हाकललं. पण वहिनीच्या मनातला माया जाळ नाही तुटला. तिले पश्चाताप झाला, पश्चाताप झाला. अरे अरे, मा देराले मीनं किती शिवा दिल्या, मा पोराले मीनं किती शिवा दिल्या आणि घराच्या बाहेर हाकलून दिलं. केवढं वाईट काम केलं मीनं, वाईट काम केलं. आणि आता तब्येत खराब झाली होते तिची वाली. आणि तब्येत खराब झाल्याच्या बाद ते बाई कशी तडमडते, मासरी सारखी कशी तडमडते. तोंडानं म्हणून तर दिलं रागा भरमी, पण तिला असं वाटलं, देवा मी जराशी नसती बोलली तर महादेर गेला नसता, महादेर राहिला असता. मी मोठं वाईट काम केलं. तर तब्येत बिघडल्यावर पहा तिला कशी आठवण येते तिच्या देराची, कशी आठवण येते बघ.
आई, हे अंबाई, काय आणलंस ग वेळ? मी काय करून बसले? माझ्या मुलासारखा आम्ही वाटत ते बोलले. मला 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 नको बोलायला होतं, नको बोलायला होतं. खरंच मनातून नाही बोलले ते. तो ड्युटीवर जावा म्हणून ते बोलले होते, पण त्याने माझा रागच वाढला. माझा काही भरोसा नाही आता, माझा काही भरोसा नाही. कधी येईल, कधी भेटेल माझ्या घरच्या आई गे बाई, काही चुकलं गे तुझ्या लेकराचं, म्हणून म्हणून माझ्यापासून माझ्या त्या लेकराला तोडलंस. चुकलं तुझ बाळ आई गा, चुकलं तुझ बाळ आई, रडते धाई धाई ग. ये नाई ग तू पाव माझे आई ग, तू धाव माझे आई ग, ये ना ग माझे आई ग.
ये ना माझे आई ग, तू धाव माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू धाव माझे आई ग.
चुकलं तुझ बाळ आई चुकलं तुझ बाळ आई, रडत धाई धाई ग. तू ये ना माझे आई ग, तू धाव माझे आई ग, तू धाव माझे आई ग, ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, धाव माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला,
हाल झाले सांगू मी कुणाला,
सावली निघून गेली पडले मी उन्हाला.
पडले मी उन्हाला.
किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला,
हाल मी पडली कुणाला,
सावली निघून गेली पडले मी उन्हाला.
पडली उन्हाला.
म्हाताराला सोडून कुठं म्हाताराला सोडून कुठं निघून गेली आई ग. तू धाव माझे आई ग, तू धाव माझे आई ग, ये ना ग माझे आई ग, तू धाव माझे.
हो ये ना माझे आई ग, तू धाव माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू धाव माझे तू ये ना माझे आई ग, तू धाव माझे आई ग.
तब्येत खराब झाली रंजनाची आणि मला सांगितलं नाही. सांगितलं असतं तर दवाखान्यात नेलं असतं दादा. रंजना, ए रंजना, काय झालं? बापा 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 बापा, एवढी तब्येत खराब झाली आणि तुला मला सांगितलं नाही रंजना.
आली.
असं काहून केलं तू ना? मी तुला दवाखान्यात नेलं असतं, भरती केलं असतं, काही ना काही तू इलाज केला असता.
नाही,
असं नको करू रंजना.
मला आता कसल्या तिला त्याची गरज नाही.
मी रात्र दिवस तू आज विचार करतो, तू आज विचार. देवा, मा बायकोला काही नको होऊ देऊ रे बाबा, मा रंजनाला चांगली ठेव. आणि तुला एवढी तब्येत खराब केली रंजना, कसं करता करता मरून जाशील कोण्या दिवशी, माझा सत्यानाश करशील रंजना.
नाही
तू जर मरशील तर मी वाचणार नाही,
नाही, असे नका बोलू, नका बोलू.
तुझ्या बरोबर मी बी जीव देऊन टाकीन.
नाही,
काय करीन? एकटा पाहू कोणाच्या भरोश्यावर नाही, कोणाच्या भरोश्यावर खाईन, कोण मला तुकडा देईल, कोण मला भाकर देईल.
मी आहे ना.
तू आहेस, तू आहेस म्हणून मी आहो. रंजना, कोणीच नाही हो मले, हो कोणीच नाही. काका नाही, चुलता नाही, माय नाही, बाप नाही, कोणीच नाही. तू आहेस म्हणून मी जिवंत आहो रंजना, तू आहेस म्हणून जिवंत आहो. नाही तर केव्हाचा मी अन्न पाणी सोडलं असतं आणि पटकन मेलो असत. रंजना,
मला एक सांगा, माझा माझा घनश्याम कुठे गेला असेल हो? माझा घनश्याम कुठे गेला असेल? मला मला भेटायचंय हो त्याला. त्याला फोन लावून बोलत आहे का? मी खूप बोलली हो, मला बोलायला नको होतं, मला असं बोलायला नको पाहिजे होत. मला भेटायचं, माझ्या घनश्यामला बोलवा, बोलवा हो.
रागा भरमी तुन बोलून दिलस, रागा भरमी मिन बी शिवा दिल्या, पण शेवटी तुझ्या शरीरातला माया जाळ नाही तुटला म्हणून तुला आज घनश्यामची आठवण आली रंजना, घनश्यामची आठवण आली.
माझ्या मला भेटायचं हो घनश्यामला. मी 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 हवं तर मी त्याची माफी मागेल हो, पण माझा घनश्यामला बोलवा हो.
का घनश्यामला बोलू? तो तर तुले ना मले सोडून निघून गेला. त्या मूर्खाले जर वाटलं असतं का माझ्याशिवाय माझ्या भावाला कोणी नाही, माझ्या वहिनीला कोणी नाही, मी कसा जाऊ, राहिला असता आपल्या जवळ, आपण त्याला कवटारलं असत, आपण त्याला समजावलं असतं, दादा आमची चुकी झाली रे, आम्ही काय काय बोललो रे मा बापा, अरे लेकरू वय रे तू माझं, अरे लेकराचं चुकलं, मायचं कर्तव्य आहे त्याने दोन थापडा मारणं, बापाचं कर्तव्य आहे दोन थापडा मारणं, म्हणून लेकराले राग येते का रे कधी माय बापाचा? त्याला समजवलं असतं, पण तो रागा रागानं निघून गेला. आता त्याला कोठं पाहू मी, कोठं पाहू?
ते काय नाही, तुम्ही बोलवा, मी समजावीन, मी समजावीन त्याले. तुम्ही बोलवा हो, तुम्ही माझी
मला थांब थांब, अशी नको करू हा, थांब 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 थांब. मला वाटते तू वहिनी नाही, तू खरंच त्याची माय आहेस, खरंच माय आहे, म्हणून तुझं अंतःकरण भरून आलं, तू तडफडून राहिली पक्ष्यासारखी, पाखरासारखी तडफडून राहिलीस का माझ्या घनश्याम, माझा घनश्याम. थांब, त्याला त्याच्या दोस्ताले फोन करून पाहतो पांडुले, कदाचित मला वाटते तो पांडूकडे पुन्हा पुण्याले गेला असन, त्याले मी फोन करून सांगतो
तुम्ही सांगा हो, आधी सांगा.
सांगतो सांगतो.
येईल, मला भेटायला येईल, सांगा तुम्ही आधी.
हा रंजना, मला असं वाटते तू मला सोडशील, तू मला सोडशील रंजना. पाय बरं, माई शपथ आहे तुले, माई शपथ आहे, तू मला धोका नको देऊ.
नाही देत व, नाही देत,
नाही, तू मला धोका देशील मला असं वाटते.
नाही देत व, नाही देत. माया माया आधी घनश्यामला बोलवा तुम्ही, मी धोका नाही देत. आधी बोलवा, मला भेटू द्या.
मी त्याला बोलवतो, काही चिंता करू नको. फोन करतो त्याच्या दोस्ताले, मी त्याला बोलवतो.
तुम्ही फोन करा.
एक काम कर, तू अशी नको करू ना, मी घाबरून जातो.
कोणतं? नाही नाही करत, नाही करत.
मी तुला दवाखान्यात नेतो ना.
माझी दवा तोच आहे हो, माझी दवा तोच आहे. आधी त्याला बोलवा, घनश्यामले बोलवा, आधी आधी बोलवा.
रंजना झाली बीमार, विचार करे फार हो, घनश्यामला निरोप द्या ना हो राजा. रंजना झाली बीमार, विचार करे फार हो, घनश्यामला निरोप द्या ना हो राया. रागा भरमी छळ केला, निघून गेलो माझ्या भेटीसाठी आला राया. राजा भरमी छळ केला, निघून गेलो माझ्या भेटीसाठी आला राया. शेवटची भेट घेईल मग जाईन हो. एवढी इच्छा पुरी करा.
राणा हो राया.
शेवटची भेट घेईन मरून जाईन हो.
एवढी इच्छा पुरी करा हो राया.
पुरी करा.
माझा घनश्यामला बोलवा.
रंजना, हिम्मत आटली माझी, आता हिम्मत आटली, आता इथले तू बोलून नाही राहिली महाप्रभा, तू रडून राहिली, तू बोलून नाही राहिली, हिम्मत हटली. आता तू मरशील तर मी बी वाचणार नाही, मी बी मरून जाईन.
नाही व, नाही.
तुझ्या सहाऱ्यानं राहिलो असतो, तुझ्या सहाऱ्यानं राहिलो असतो, काही दिवस जगलो असतो रंजना, पण तू मला सोडून राहिलीस ना.
नाही, नाही जात हो, नाही, नाही, नाही जात.
एक काम कर, चाल सरकारी दवाखान्यात जाऊ.
मला सरकारी दवाखान्यात नेता?
हो, सरकारी दवाखान्यात. आपल्याकडे पैसे कुठे आहे? आपल्याकडे पैसे नाही आहे प्रायव्हेटमध्ये, त्यासाठी सरकारी दवाखान्यात जाऊ. भरती कर म्हणून तर भरती करून देतो मी तुला.
माझी बिमारी निघल का व?
हा, निघा निघा निघा, हिम्मत ठेव, हिम्मत ठेव. पाय
माझी बिमारी निघल?
मी मरू का?
नाही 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 हो, नाही.
नाही ना,
नाही. मी येतो, मी दवाखान्यात येतो.
येते ना? चाल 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 चाल, थोडते दवाखान्यात चाल. हा चाल.
सकाळी सकाळी फोन आला घनश्यामच्या भावाचा. मले म्हणे, अरे पांडू म्हणे, घनश्याम रे घनश्याम आहे का म्हणे? म्हणलं हो. हो. तर म्हणे त्या वहिनीची तब्येत जास्त खराब आहे म्हणे, असं सांगून देतो त्याला म्हणे. मी सांगतो बाबा, तब्येत खराब असेल तिचीवाली. अरे घनश्याम, हो घनश्यामा,
अरे कोण पांडू? बोल.
तुला काही मिस कॉल वगैरे आला का?
म्हणजे नाही बाबा, मला काय फोन वगैरे काय आला नाही.
काय फोन वगैरे काहीच नाही? तुने नाही केला घरी फोन?
नाही अरे यार, कामामध्ये एवढा बिझी असतो.
हा.
आता एक कंपनी सोड, दोन दोन तीन तीन कंपन्याच्या भार माझ्यावर आता आला. काय करू?
अरे हो ना, हे गोष्ट खरी आहे, पण कमसे कम एक फोन तर घरी लावून पाहायला पाहिजे होता.
जाऊ दे ना यार, काय करायचं आपल्याला.
अरे मला सकाळी 8 वाजता फोन आला, तुझ्या वहिनीची तब्येत सिरियस आहे म्हणते.
हा, माझ्या वहिनीची
हा, आणि तुले बोलावलं आहे ताबडतोब.
आता यार सांग यार, आता ह्या कंपन्या पुऱ्या माझ्या भरोश्यावर आहेत.
हा
हा, इकडे पाहिला तिकडे माझ्या पत्नीच्या तिची प्रकृती बरोबर राहत नाही. आता मी एकट्या माणसाला काय करायला, कंपन्या पाहू.
हा
आता पेमेंटची वेळ आहे का, वर्कराच्या मला पेमेंट शीट बनवावं लागते का, मग आता का करू, पाहतो आता विचार काय तरी.
हा हा. बाय बाय, माझं सांगणं कर्तव्य तर मी सांगितलं तुला, जाणं नाही जाणं तू कर.
हो आता ते तर ठीक आहे बरं, तुझं काम तू न केलास, काय हरकत नाही.
ठीक आहे.
बरं.
घनश्यामला त्याच्या दोस्तानं सांगितलं म्हणे, तुझ्या भावाचा फोन आला, तुझ्या वहिनीची तब्येत खूप खराब आहे आणि तुला भेटीसाठी बोलावलं. पहा, पण कंपनीचा मॅनेजर असल्यामुळं त्याला वेळच मिळत नाही, वेळच मिळत नाही. पुन्हा घनश्यामची पत्नी गरोदर आहे, गरोदर आहे घनश्यामची पत्नी. आता गरोदर पत्नीला सोडून